नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काल संध्याकाळी आपल्याला सरिता नावाची एक महिला निराधार अवस्थेत आहे आणि तिला आधाराची खूप गरज आहे असा एक फोटो आणि व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअपवरती आला होता. आणि आपण बघूयात त्यांचे नातेवाईक वगैरे कोणी सापडतायत का, आपल्याला काही क्लू मिळतोय का. आणि त्यावेळेस आपल्या Kinara वृद्धाश्रमाची टीम तिथे जाऊन पोचली आणि त्या महिलेला आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये इकडे घेऊन आलो. मंडळी, त्या महिलेला इकडे आणल्यानंतर आम्ही त्यांची सखोल चौकशी केली. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी जे जे काही सांगितलं त्याच्यावरती आम्ही बराच अभ्यास केला आणि तिकडच्या पोलीस यंत्रणेला आम्ही संपर्क साधला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पुढे काय काय घडले, चला तर मग आपण समक्षच पाहूयात. सरिताचे सख्खे भाऊ आज इथे आपल्याला सरिताला नेण्यासाठी आलेले आहेत.
माझं नाव प्रशांत मधुकर भालेराव, मी सरिताचा भाऊ आहे. जसं पोलिसांनी मला इन्फॉर्मेशन दिली तसं मी कामावरून येऊन त्या पोलीस स्टेशन जाऊन सगळी प्रोसिजर केली आणि नंतर त्यांच्याकडून पत्ता घेऊन मी Kinara वृद्धाश्रमात इथं आलो. इथं ती व्यवस्थित आणि चांगली अवस्थेत दिसली. आणि हो, खूप शोधत होतो तिला.
तुम्ही शोधत होतात का खूप?
3 महिने मी शोधत होतो जशी घरातनं गेल्यापासून.
बोलताना सुद्धा त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय. गेल्या 3 महिन्यापासून त्यांची सख्खी बहीण घराच्या बाहेर पडली होती. अजून आपल्याला आता भेटायचे ते सरिताच्या आईला. सरिताची आई 3 महिन्यापासून तिने नीट जेवण सुद्धा केलेलं नाही. मंडळी, शेवटी आईचं हृदय आहे ते. आणि सरिता घरातून जशी बाहेर पडली त्याच्यानंतर अक्षरशः त्यांच्या जीवात जीव नव्हता. इथे व्यक्त करणं सुद्धा त्यांच्यासाठी खूप अवघड होतंय. आई, तुम्हाला कसं वाटतंय तुमची मुलगी आज तुम्हाला परत मिळाली? आईच्या अश्रू सगळं काही सांगून जातात. या सरिताच्या काकू आहेत, कारण त्यांना सुद्धा सरिताची खूप चिंता होती आणि त्या सुद्धा आज इथे आलेल्या आहेत.
मला रोज म्हणायच्या, कशी सरिता असेल, तिला कोण काय करत असेल किंवा कोण ही करत असेल, तिच्या अंगावर कपडे असतील का नसतील, जेवणार नाही खावणार नाही. रोज म्हणायच्या, माझी सरिता जेवली असेल, माझी सरिता कुठं असेल, कुठं झोपली असेल हो.
आज आम्हाला सरिताच्या भावाने ज्यावेळेस तिचं शिक्षण सांगितलं त्यावेळेस आम्हाला अक्षरशः धक्का बसलाय. म्हणजे BSc B.Ed असं तिचं शिक्षण आहे.
गव्हर्नमेंटचे जेवढे क्लासचे क्लास 1 ऑफिसरचे पण हे आलेले आहेत.
हो का, एवढी हुशार होती. आपण बघताय सरिता ताईबद्दल एवढं बोललं जातंय की गव्हर्नमेंट क्लास 1 ऑफिसरच्या लेव्हलची तिची बुद्धिमत्ता आहे आणि खूप चांगल्या पोस्टला ती राहू शकली असती, पण आज केवळ आणि केवळ मानसिक आजारामुळे ती अक्षरशः रस्त्यावरती राहिली.
फक्त एक गोळ्या घेण्याचं निमित्त झालं आणि ती घराबाहेर पडली. त्याच्यानंतर ती कुठे गेली, काय गेली या सर्वांना काहीच पत्ता नव्हता. पण एक गोष्ट मात्र अगदी नक्की या लोकांनी आवर्जून केली मंडळी, ती म्हणजे तिची मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती त्यांनी पोलीस स्टेशनला. आणि आज आपल्याला त्याच पोलीस स्टेशनला आम्ही कॉन्टॅक्ट केल्यामुळे लगेचच यांचा फोन नंबर मिळाला आणि एका दिवसामध्ये ताबडतोब त्यांचे नातेवाईक मिळण्यामध्ये आपण यशस्वी झालो. मी सासवड पोलीस स्टेशनला अक्षरशः त्या सर्व संपूर्ण स्टाफला इथूनच खूप धन्यवाद देते, कारण त्या पोलीस स्टेशनच्या सर्व पोलिसांनी आम्हाला इतकं मोठं सहकार्य केलं आणि ताबडतोब त्यांनी मिसिंग कंप्लेंट दाखल केलेलं रजिस्टर पाहून त्याच्यावरचा नंबर घेतला आणि 3 महिन्यापूर्वीची सरिताची मिसिंग कंप्लेंट आहे असा आम्हाला मेसेज पाठवला व्हॉट्सअपवरती. आपल्या गिरीश कुलकर्णी सरांनी तिकडे कॉन्टॅक्ट केलं आणि ताबडतोब हे सर्व योग जुळून आले. आज आपल्याला 24 ताससुद्धा पूर्ण झालेले नाही आहेत मंडळी, आणि तिचा भाऊ, आई आणि सर्व नातेवाईक इथे हजर आहेत तिला नेण्यासाठी. तिचे वडील 85 वर्षाचे आहेत, ते सुद्धा घरी खूप काळजी करत होते. आणि सरिता अगदी फ्लुएंट इंग्लिश बोलते बरं. सरिता ताईला तिचं कुटुंब परत मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आपल्याला माहिती आहे की एकदा व्यक्ती हरवली की नंतर ती सापडणं एवढ्या मोठ्या जगामध्ये खूपच अवघड असतं. आणि मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की समजा अशी रस्त्यावरती तुम्हाला निराधार व्यक्ती सापडली तर कृपा करून एकदा तिची चौकशी जरूर करा. आपण एक प्रयत्न तर करून बघूयात की बाबा तिची बेसिक इन्फॉर्मेशन काय आहे ते तरी बघू, विचारू तरी की नातेवाईक आहेत का नाही, तू इथे का बसलेस बाबा, किती दिवसांपासून इथे आहेस. आणि आपल्याला याच्यातून काही क्लू मिळत असतात, त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण यशस्वीसुद्धा होऊ शकतो मंडळी. एखादी संस्थाच यासाठी काम करायला पाहिजे असं काही नाही, एक सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा माणुसकीच्या नात्याने अशी अनेक विखुरलेली नाती परत जोडू शकते. आज यांच्या भावना आपण पाहिल्या तर त्यांच्या घरातलं पोटचा गोळा बाहेर. सरिताताईंचं वय आता जवळजवळ 52 वर्षाचं आहे मंडळी. आणि 52व्या वर्षी जेव्हा एखादी आई तिचं मूल गमवत असते तेव्हा तिच्या मनाला किती वेदना होत असतील हे आपण फक्त विचारच करू शकतो. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय मंडळी, तो क्षण आता जवळ आलेला आहे. आणि आता सरिता ताईची आणि तिच्या कुटुंबियांची आपण भेट घालून देऊयात. चला तर मग. सरिता
कोण आहे?
भेटा आईला.
चक्कर असते त्याला, आहे का त्याचं काय? हा होय सरिता, ग ग तुझ्यासाठी जेवली नाही 3 महिने अगं.
ते तर काल मला म्हटलं तुझ्यामुळेच पोरगी गेली.
कोण म्हणलं?
आमचे मालक.
बाबा.
तुमचे मिस्टर म्हणाले का तुमच्यामुळेच गेली ती बाहेर?
हम्म हम्म.
तुमच्यामुळे कशाला जाईल सरिताताई बाहेर? शेवटी मानसिक आजारच तसे असतात ना, ते दिसत नाहीत वरून.
नाही, ती मी बडबडते बडबडते, मी काहीच काम करायचं नाही म्हटल्यावर आहे का नाही मला.
हो ना. रागाने गेली होती का मग बाहेर
हो, रागाने.
हा हा हा.
सरिताताई?
राग आला होता तिला.
रागाने कशाने निघून जायचं? आईवरती रागवतात का? हा,
ते राग आला.
आज ती रागवलेलीच आई किती रडतीये बघितलं तुमच्यासाठी.
आता चांगली राहा पण का.
चांगली राहा पण कसं. हो.
हो ना,
चला घरी यायचं ना. ऐ, कसं असतं शोधल्यानंतर जे माणूस सापडल्यावर जो हे असतं आनंद तो व्यक्तच करता येत नाही ना.
हो ना, खरंच आहे ना हो, खूपच मोठा आनंद आहे हा.
किती शोधलं हे दुनियाला तर काही माहीत नसतं.
हो ना, खरंच आहे.
लय हो, रोज कुठं बी जा गेलं तरी
त्या
आणि तुम्ही तर म्हणालात की 12 नंतर म्हणजे काय काय असे रस्त्यावर फिरणारी माणसं पण तुम्ही बघत होतात रात्री रोज.
हो हो, रात्री रोज.
अहो मला तर खूप म्हणजे इतकी काळजी वाटायची.
वाईट वाईट स्वप्न पडायचे देसिंग.
आणि असं माणसं एखादीने रोज कुंडून ठेवली तिला, काय समजणार आहे आपल्याला?
हो ना, खरंच आहे.
आणि ती दारुडी माणसं कशी करणार, काय करणार, किती विचित्र हे करणार, असं मनात किती यायचं.
हो ना, बाप. चला तर मग आता आपण सरिताताईंना निरोप देऊयात. सरिताताईंच्या नातेवाईकांनी त्यांची मिसिंग कंप्लेंट पण दाखल केलेली आहे आणि जवळजवळ 4 महिन्यापूर्वीची ही तारीख आहे आणि त्यांनी सगळीकडे त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्नसुद्धा केलेला आहे. तर आता आपण यांना सर्व फॉर्मॅलिटीज करून त्यांच्या ताब्यामध्ये परत देत आहोत.
सरिता म्हणून.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला फेसबुक व्हॉट्सअपद्वारे या सरिताताईंबद्दल माहिती कळवली आणि त्यांना मदतीची गरज आहे हे आमच्यापर्यंत पोचवलं, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते आणि आमच्या समस्त किनारा टीमला आज त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचता आलं याबद्दल मी संपूर्ण किनारा टीमचं खूप खूप अभिनंदन करते.
चला मॅडम येऊ का?
मग काय, हो या
येऊ परत.
आई.
हो.